पुढील दोन दिवसांमध्ये म्हणजेच बारा ते तेरा जून दरम्यान महाराष्ट्रात अनेक भागात पावसाची शक्यता असून काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनांचाही अनुभव येणार आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यातील वातावरणात लक्षणीय बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत. हवामान खात्याच्या अहवालानुसार दक्षिण पश्चिम मान्सून पुन्हा सक्रिय होण्यासाठी आवश्यक हवामान तयार होत आहे. यामुळे राज्यातील घाटमाथ्यांसह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सात जून रोजी राज्याच्या पश्चिम घाटातील भागांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. यामध्ये विशेषतः पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्यात आज सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात किनारी भागात जोरदार पाऊस बरसला, तर मुंबईत सकाळी उपनगरात पावसाच्या काही सरी बरसल्या. हवामान.